Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे यांच्या युतीसंदर्भामध्ये अतिशय महत्त्वाच्या अशा घडामोडी घडताना दिसत आहेत. मात्र 2 दिवसापूर्वी Raj Thackeray यांनी त्यांच्या प्रवक्त्यांना दमवाजा असा इशारा दिला की तुम्ही मीडियाशी बोलायचं नाही. एवढंच नाही तर अधिकृत प्रवक्ते जे आहेत त्यांनी सुद्धा वृत्तवाहिन्यावर एखाद्या चर्चेत सहभागी जर व्हायचं असेल तर त्याआधी माझी तुम्हाला परमिशन घ्यावी लागेल. आणि काल बाळा नांदगावकर जे याच्यामधील मुख्य दुवा आहे ते असं म्हणतायत की आम्ही यापूर्वी वेगळ्या निवडणुका लढवल्या होत्या, एकट्यानं निवडणुका लढवल्या होत्या, वेळ जर पडली तर पुन्हा पुढे सुद्धा आम्ही एकट्यानं निवडणुका लढू. विषय असा आहे की बऱ्याच जणांना म्हणजे ज्या ज्या लोकांना असं वाटतं की युती व्हावी किंवा असं लोकांना वाटतं की युतीची घोषणा का होत नाही, तर या व्हिडिओमध्ये 3 आपण पॉईंट कव्हर करणार आहोत ज्यांना असं वाटतं की युती व्हावी त्यांच्या मनातील डाऊट सगळा क्लिअर होऊन जाईल आणि पडद्यामागं काय घटना घडत आहेत याचा देखील खुलासा या व्हिडिओमध्ये होणार आहे. नमस्कार, मी अनिल गहलवार आणि आपण पाहताय Anil Rajput ओरिजिनल. मित्रांनो, Raj Thackeray यांनी जी एक अनाउन्समेंट केला की कोणीही मीडियाशी बोलायचं नाही. सध्या दोन भावाच्या युती संदर्भामध्ये उद्धव ठाकरे हे अतिशय ऍक्टिव्ह असताना आपल्याला दिसत आहेत. ते स्वतःहून असं म्हणतात की युती झाली पाहिजे, युती होणार, आम्ही युती करणार. तर दुसरीकडे Raj Thackeray मात्र मौन बाळगून आहेत, काहीही बोलायचं नाही. याचा अर्थ असा आहे की बघा, ठाण्यातील जे नेते आहेत ते उघडपणे उद्धव ठाकरे यांच्याशी युती करण्याच्या त्यांचे स्टेटमेंट आले होते. एवढंच नाही तर मीरा भाईंदरमध्ये सुद्धा राजन विचारे हे सुद्धा त्या मराठ्यांनी जो मोर्चा काढला त्या मोर्चामध्ये ते सहभागी झाले होते. आणि राजू पटेल वगैरे यांनी तर डोंबिवलीमध्ये ठाकरे गटासोबत मिळून आंदोलनं सुद्धा केली आहेत. अपवाद फक्त संदीप देशपांडेचा आहे, जे मुंबई अध्यक्षाची धुरा मनसेकडून त्या ठिकाणी सांभाळतात. त्यांनी अजूनही उद्धव ठाकरे गटाशी शिवसेनेशी जुळवून घेतलेलं नाही. बरं, या सगळ्यांचं जाऊ द्या, मात्र विषय येतो तो म्हणजे Raj Thackeray यांचा. दोन भाऊ मराठीच्या मुद्द्यावर एकत्र आले तेव्हापासूनच उद्धव ठाकरे असतील, आदित्य ठाकरे असतील किंवा संपूर्ण ठाकरे गट जो आहे तो युती करण्यासाठी पॉझिटिव्ह आहे. पण याच्या विरोधामध्ये Raj Thackeray मात्र काहीही बोलायला तयार नाहीत. आणि खास करून पहिला मुद्दा असा येतो की Raj Thackeray यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना तसा दम का दिला, याचं कारण आहे, कारण अविनाश जाधव असतील, राजू पटेल असतील, हे सगळे उद्धव ठाकरे यांचे कार्यकर्त्यांसोबत मिळून मिसळून त्या ठिकाणी आंदोलन करत होते. त्यांनी उघडपणे एकनाथ शिंदे यांच्या विरोधात भूमिका घेतली होती आणि आगामी निवडणुका ठाकरे गटासोबतच लढवल्या पाहिजेत अशी देखील भूमिका मांडली होती. एवढंच नाही तर अविनाश जाधव यांनी एक स्टेटमेंट असं केलं होतं की आता भावकी एक झाली आहे, शिंदेने आमच्या नादी लागायचं नाही, अशा प्रकारचं स्टेटमेंट हे अविनाश जाधव यांनी केलं होतं. आणि त्यानंतर तात्काळ Raj Thackeray यांनी असं सांगितलं की मीडियाशी बोलू नका. अर्थात Raj Thackeray यांच्या या निर्णयामुळं मनसेचे जे कार्यकर्ते होते त्या कार्यकर्त्यांचा जो उत्साह वाढत होता त्या उत्साहामध्ये कुठेतरी विरजण घालण्याचं काम Raj Thackeray यांनी केलंय का, हा सुद्धा प्रश्न निर्माण होतोय.
मात्र आपण घोषणा करण्याआधीच कार्यकर्ते उत्साही झालेत आणि कार्यकर्ते स्वतःहूनच एक प्रकारे युतीसाठी पार्श्वभूमी तयार करतायत, हे कुठेतरी Raj Thackeray यांना पटलेलं दिसत नाही. मुद्दा क्रमांक 1. मुद्दा क्रमांक 2 असा आहे की ज्या दिवशी वरळीमध्ये डोम येथे मेळावा झाला दोन बंधूंचा मिळून, तेव्हा उद्धव ठाकरे यांचा अटॅक हा फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्यावर होता. तर Raj Thackeray यांची भावमुद्रा आपण जर बघितली, उद्धव ठाकरे भाषण करत असताना एकनाथ शिंदे यांच्यावर जेव्हा उद्धव ठाकरे टीका करत होते तेव्हा कुठेतरी असं जाणवत होतं, कारण तो मी संपूर्ण मेळावा बघितला होता, कुठेतरी असं जाणवत होतं की Raj Thackeray यांना उद्धव ठाकरे यांच्याकडून जे एकनाथ शिंदे यांच्यावर टीका होते ते आवडताना दिसत नव्हती. म्हणजे त्या मेळाव्यामध्ये कुठेही Raj Thackeray किंवा मेळावा सोडा, मेळावा जरी मराठीचा असला तरी त्यानंतर सुद्धा आजपर्यंत ज्यांच्या विरोधामध्ये निवडणूक लढवली जाईल अशी अपेक्षा आहे त्या देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्या विरोधामध्ये Raj Thackeray यांनी एक अक्षर सुद्धा काढलेलं नाही. याचा अर्थ काय होतो तर पडद्याआडून अजून हे Raj Thackeray हे दोन्ही डगरीवर असून त्यांचं तळ्यात मळ्यात हे सुरू आहे. त्यामुळं जिकडं जास्त वाटा भेटेल तिकडं जायचं, त्यांच्यासोबत युती करायची हा विचार Raj Thackeray यांच्या मनामध्ये आहे का? आणि त्यामुळंच टीका एकनाथ शिंदे आणि फडणवीस यांच्यावर आत्ताच नको, कारण आपण एक चान्स ठेवूया, आपण एक हच्चा ठेवून वागूया, जेणेकरून उद्धव बरोबर नाही जमलं तर इकडं सेटिंग लावण्याचा आपण प्रयत्न करू का, हा देखील विचार Raj Thackeray यांच्या डोक्यात आहे का? हा मुद्दा क्रमांक 2. आणि मुद्दा क्रमांक 3 असा आहे जो आपण थंबनेलवर टायटल टाकलेला आहे की गेली का हवा डोक्यात. याचं कारण बघा, मनसेकडे सध्या एक आमदार नाही, एक खासदार नाही, एक नगरसेवक सुद्धा नाही. मग असं असताना सुद्धा आपण फक्त ताणून धरायचं, शेवटच्या क्षणापर्यंत ताणून धरायचं आणि एक असं वातावरण निर्माण करायचं की जेणेकरून असं वाटावं की युतीची गरज ही उद्धव ठाकरेला जास्त आहे, आपल्याला नाही. परंतु मुद्दा असा आहे की ठाकरेंची किमान ताकद तरी आहे. 20 आमदारांचा जर हिशोब केला तर 50% म्हणजे 20 पैकी 10 आमदार ठाकरेंचे हे मुंबईचे आहेत, म्हणजे मुंबईमध्ये ठाकरेंची अजूनही ताकद आहे. युती नाही झाली तरी ते किमान 60-70 नगरसेवक स्वतःच्या हिमतीवर निवडून आणू शकतात. मात्र सत्ता जर आली तर महापौर ठाकरेंचा होईल, म्हणजे उद्धवचा होईल, उद्धव ठाकरेंचा होईल, मग माझं काय त्यात फायदा, हा विचार Raj Thackeray यांच्या डोक्यात असेल आणि कुठेतरी शेवटच्या क्षणापर्यंत ताणून धरायचं आणि जास्तीत जास्त जागा पदरात पाडून घ्यायचा हा प्लॅन सुद्धा Raj Thackeray यांचा असू शकतो. मात्र लवकरच महानगरपालिकेचा कार्यक्रम निवडणुकीचा घोषित होईल. मग असं असताना सुद्धा Raj Thackeray यांनी जास्त दिवस संभ्रम ठेवू नये असं सामनामध्ये जरी लिहिलं असलं, उद्धव ठाकरे हे वारंवार पॉझिटिव्ह भूमिका घेत असले तरी स्वतः Raj Thackeray यांच्या भूमिकेमुळे Raj Thackeray यांचे मनसेचे कार्यकर्ते हे स्वतः संभ्रमात आहेत आणि त्यामुळे यावेळेस जर त्यांनी पलटी खाल्ली यावेळेस जर त्यांनी कुठेतरी बिनशर्त पाठिंबा वगैरे असले धंदे केले, असले प्रकार जर केले तर मनसेचं राजकारण हे संपुष्टात आल्याशिवाय राहणार नाही, एवढं मात्र 100%. बाकी तुमचं या मौनावर काय नेमकं मत आहे? Raj Thackeray हे संभ्रम दूर का करत नाहीत? तुम्ही कमेंटमध्ये नक्की व्यक्त व्हा. धन्यवाद.